नंदुरबार जिल्हातील पोलीस प्रशासनातर्फे आदिवासींवर होणा-या अन्याय अत्याचारांविरोधात तसेच अवैध धंदे बंद करणे, मनमानी कारभारासंबंधित मागण्यांसाठी नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी संघटना, आदिवासी समाजातर्फे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. आशय असा, नंदुरबार जिल्हातील पोलीस प्रशासनातर्फे आदिवासींवर होणा-या अन्याय अत्याचारांविरोधात अवैध धंदे बंद करणे, मनमानी कारभारासंबंधित मागण्यांसाठी आम्ही समस्त आदिवासी संघटना, आदिवासी समाज जिल्हा नंदुरबार तर्फे दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता नवापूर चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार पर्यंत जन आक्रोश मोर्चा काढला आहे. खालील मागण्यांची त्वरित पूर्तता करावी, असे निवेदनात नमूद केले आहे. प्रमुख मागण्या: शहादा तालुक्यातील पिंपळे व शिरूर दिगर येथील आदिवासी समाजातील व्यक्तींना मराठा समाजातील व्यक्तींनी व पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस ठाणे शहादा यांनी जातीवाचक अश्लील शिवीगाळ करीत धमकी व दमदाटी करून जबर मारहाण करून फिर्यादी व्यक्तीस ज्याला गंभीर दुखापत झालेली आहे, अशा आदिवासी तक्रारदारांनाच पोलीस ठाण्यातील लाकअपमध्ये बंद करणे, डांबून ठेवणे, आदिवासी व्यक्तींची, आदिवासी महिलांची तक्रार न घेणे, तसेच आदिवासींची बाजू घेतल्यास तुमच्यावरच बाईचा 354चा गुन्हा दाखल करतो, अशी धमकी आदिवासी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना निलेश देसले, पोलीस निरीक्षक शहादा यांनी दिल्याप्रकरणी निलेश देसले याच्यावर अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 व सुधारित कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. चौकशी अहवालाच्या आधारे सेवेतून निलंबित करा, पदावरून हटवा, नंदुरबार जिल्हाबाहेर बदली करा, असे निवेदनात नमूद केले आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
चंदू तेरी दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
या भूमियाचं करायचं काय?
खाली नको वरती पाय।
त्याचं लेखी उत्तर आम्हाला पाहिजे आहे. आम्हाला लेखी उत्तर मिळाल्याशिवाय आम्ही इथनं हटणार नाही. आम्ही कितीदा निवेदनं द्यायची? निवेदन देऊन देऊन कंटाळलो आम्ही, पण त्याच्यावरती काहीतरी ठोस उपाय तर तुम्ही करायला पाहिजे. प्रशासन कशासाठी आहे? जिल्हाधिकारी कार्यालय कशासाठी आहे? आमची जर कामं